मी तुम्हाला सांगितलं ते का ऑफर मी तुम्हाला देतोय, मी आजच सांगतोय कारण आता फक्त पंधरा दिवस राहिलेले आहेत. एक तारखेपासून मी एक प्रोजेक्ट तयार करतोय किंवा एक ट्रेनिंग सुरू करतोय जे तुम्हाला पूर्ण एका वर्षासाठी मी देणार आहे. रोज असेल पण ऑनलाईन वर्ष महिन्यातून एकदा दोनदा असेल लाईव्ह. बाकी जे देणार आहे मी तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात ते ट्रेनिंग देणार आहे. टोटली नवीन आहे आणि आता जे तुम्ही पाहिलं, जे केमिकल पाहिले, त्याचे परिणाम पाहिलेत, त्याच्यावर आधारित N L P, self hypnosis, visualisation, psychological काही अशा R E B T, C B T therapy आहे, त्याचा पुरेपूर वापर करून त्या ट्रेनिंगला मी भर देतोय. तर दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात एक गिफ्ट पण समजा आणि तुमच्यासाठी ऑफर समजा. हा सर्वस्वी निर्णय तुमचा, यात सहभागी व्हायचं की नाही व्हायचं. पण याच्यात जर सहभागी झाला तर तुम्हाला एक पूर्ण तीनशे पासष्ट दिवसांचं चॅलेंज मिळेल की स्वतःला बदलण्याचं. याच्यामध्ये मी भगवद्गीतेचा सुद्धा सारांश याच्यामध्ये घेतोय रोज थोडा थोडा त्या दिशेने, पण प्रॅक्टिकल देणार आहे. नंतर त्याचा उल्लेख आपण ज्यावेळी लाईव्ह करू ते कसा वापरलाय ते मी त्यावेळी सांगायला जाईल. ते सगळं आता रिव्हील करणार नाही, तुम्हाला फक्त ऑफर काय तेवढी सांगेन. तुमच्या ब्रेनला आणि त्याच्यामार्फत तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला आणि पूर्ण जीवनाला, रोजच्या तुम्ही करत असलेल्या कामाला, व्यवसायाला हील करण्यासाठी, त्यातून पॉझिटिव्ह रिझल्ट मिळण्यासाठी कशा प्रकारे युनिव्हर्सल पॉवर, तुमची माइंड पॉवर वापरायची, त्यासाठी केलं जाणार हे ट्रेनिंग आहे. फायदे काय होतील तेच तुमच्या रोज मनाला सकारात्मक विचाराने घडवता येईल, तुमची ध्येय प्राप्त करता येईल, मानसिक शारीरिक आरोग्य सुधारता येईल, रोज आनंदी जीवन जगता येईल, नातेसंबंध सुधारतील, विविध मनोशारीरिक त्रास दूर करण्यासाठी, रोज निर्माण होणाऱ्या तणावाला रोजच्या रोज तिथं संपवण्यासाठी, कारण तो कचरा घेऊन जगायचंच नाही आपल्याला. आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष आतापर्यंत झालेल्या सगळ्यात चांगलं वर्ष साकार करण्यासाठी, स्वप्न साकार करण्यासाठी, आनंद घेण्यासाठी सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. आता तीनशे पासष्ट दिवसाचं सगळं सांगत राहिलो तरी भरपूर मुद्दे होतील, मी सगळं सांगत नाही. तीनशे पासष्ट दिवस असतात त्यानुसार या पूर्ण तीनशे पासष्ट दिवसांचं ट्रेनिंग मी तुम्हाला देणार आहे. आतापर्यंत साधारणतः तीनशे पासष्ट दिवस जर शिकवायचं म्हटलं अशा प्रकारे तर जे काही मार्केटला रेट आहे त्याच्यानुसार किमान बारा हजार रुपये त्याची प्राइस होती. मी नेहमी जे आपण असं मॉर्निंगला वर्कशॉप घेतो कधी कधी सातशे रुपयाचे, त्या हिशोबानं महिन्याला सहाशे रुपये जर असं बघितलं तर त्याचे सात हजार दोनशेच्या आसपास होतं. महिन्याला पाचशे रुपये बघितलं तर सहा हजार तरी किमान होतात. कधी कधी तीनशे रुपये जे आपण प्रोजेक्ट करतो बिझनेससाठी, तसे जरी पाहिलं तीनशे रुपये मिनिमम तरी पण तीन हजार सहाशे रुपये होतात. महिन्याला शंभर बघितलं पकडलं तरी बाराशे रुपये होतात. पन्नास पकडलं तर सहाशे रुपये होतात पूर्ण वर्षाचे.
आता ऑफर मी तुम्हाला जी देणार आहे त्याच्यापेक्षा खूप कमी आहे. माझा हेतू एवढंच आहे की आपल्यासोबत जे येतील त्यांच्या जीवनात काहीतरी पॉझिटिव्ह बदल व्हायचा आणि या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपण जे सकाळी करतोय हे सकारात्मक विचार किंवा प्रार्थना हे पोचवायचं. ठीक आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला फक्त रोज रोज दीड रुपया, त्याच्यापेक्षाही कमी, सव्वा रुपये तुमच्या ब्रेनला दक्षिणा देण्यासाठी खर्च करायला सांगणार आहे. रोज सव्वा रुपया तुम्हाला खर्च करावा लागणार आहे. तुम्ही जर तीनशे पासष्ट ने जे जी अमाऊंट सांगणार आहे त्याला जर डिवाइड केलं तर ती सव्वा रुपया पण होत नाही, त्याच्यापेक्षा कमी होते, एक रुपये चोवीस पैशाच्या आसपास होते. तेवढं तुम्ही जर खर्च करू शकत असाल तर मला तुमच्याकडून जेवढे उपस्थित आहेत तेवढे आजच त्यांचा ऍडमिशन अपेक्षित आहे. म्हणजे मला जरा प्रेरणा मिळेल हे पुढं रेटण्यासाठी. पूर्ण वर्षभराचं ट्रेनिंग आहे चारशे छप्पन रुपये, चार पाच सहा. मी हा मुद्दाम आकडा निवडलेला आहे कारण काहीतरी सहज सोपं वाटावं. कोणीतरी मेसेज केलाय बघू, रेडी म्हणतात नाही सर. हा, तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर तेवढी जबाबदारी तुमची संपते असं नाही. मला थोडीशी मदत करा, एक ग्रॅटिट्यूड म्हणून. आता पाहिलं अशा प्रकारे हेल्प केल्याने सुद्धा केमिकल रिलीज होतात म्हणून इतरांना हेल्प करता म्हणून सुद्धा किमान दहा वीस तीस चाळीस पन्नास तुमच्या ग्रुपमध्ये जेवढी लोक आहेत त्यांना मेसेज पोचवा. जे तुमच्याशी बोलतात फेस टू फेस त्यांच्याशी कम्युनिकेट करा, सांगा की हे खरंच चांगलं आहे, तुम्ही केलेलं आहे. तुम्हाला पाहिलं असेल की एवढ्या दिवसात मी खूप कधी प्रमोशन करत नाही, मनापासून देतो, पण मला अचानक दोन तीन दिवसापूर्वी असं वाटू लागलं की आपण असं धडपड करण्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांच्या पण पोहोचू, आपली प्रार्थना पोहोचू, भलं लोक तिथं तरी येतील त्या माध्यमातून. पण चारशे छप्पन रुपये एवढा खूप मोठा खर्च नाहीये, साधारणतः चाळीस बेचाळीस रुपये महिन्याला खर्च आहे, तेवढे तुम्ही करू शकता. एक मोबाईलच्या रिचार्जमध्ये एक्स्ट्रा, तो पण का घ्यायचा, तर तुम्ही झूम पाहता, हे जे लाईट पाहता, तेवढा खर्च तुमच्याकडनं अपेक्षित आहे. ठीक आहे, काहीतरी दिलं तर काहीतरी मिळतं, या रूलला मी मानतो.